मला कधी कधी असं वाटतं ना की मी खाण्याच्या बाबतीत जरा जास्तच हावरी आहे. संध्याकाळी घरी येताना ना मला हे भेळीचं दिसलं आणि मग मला भेळ खाऊ वाटली होती आज. बाहेर खाण्यापेक्षा म्हटलं घरीच करूया, पण माझ्याकडे चिंच नव्हती, त्याच्यामुळे चिंच घेतली विकत आणि त्यासोबतच थोडंसं बाकीचंही सामान घेतलं. त्यानंतर मग घरी आले आणि आल्या आल्या मी नेहमी थोडा वेळ बसते, कारण की मला खूपच कंटाळा येतो. थोडा वेळ बसले, फ्रेश झाले आणि मग जे सामान आणलं होतं ना ते ठेवायला घेतलं. आणि ऑलरेडी माझ्याकडे हे चिरमुरे आणि फरसाणा तर होताच, हे सामान पण ठेवून दिलं आणि त्यानंतर चिंचेचा थोडासा कोळ करायला ठेवला. माझ्याकडे बाकीचं सगळं सामान होतं ना, त्याच्यामुळेच मी घरी करायचं ठरवलं होतं. चिंचेचा कोळही झाला आणि त्यानंतर कांदा, टोमॅटो असं सगळं चिरून घेतलं होतं. चिरमुरे फरसाणा मिक्स केलं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं तिखट मीठ टाकलं, वरून लिंबू पिळलं होतं आणि हे छान मिक्स करून मग त्यानंतर मी चिंचेचा कोळ टाकलाय. मला नाही भेळ अशी तिखट आणि आंबट गोडवालीच आवडते, त्याच्यामुळे खूप भारी झाली होती. सो तुम्हीही नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.